खोपोली नगरपरिषदेतील अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी आरोग्य तपासणी शिबीर. नगर परिषदेतील स्वच्छता कर्मचारी आणि कंत्राटी कामगार आपले आरोग्य धोक्यात घालून शहरातील कचरा उचलत असतात. त्यांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून लायन्स क्लब ऑफ खोपोली आणि अपोलो हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने वैद्यकीय तपासणी शिबीर आयोजित करण्यात आले होते. नगरपालिकेतील कर्मचाऱ्यांसाठी आयोजित आरोग्य शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्याबद्दल लायन्स क्लबचे अध्यक्ष दीपेंद्र सिंह बदोरिया यांनी आभार व्यक्त केले असून अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी वैद्यकीय तपासणी शिबिर आयोजित केल्याची माहिती प्रोजेक्ट चेअरमन अजय पिल्ले यांनी दिली आहे. वैद्यकीय तपासणी शिबिराचे उद्घाटन नगर परिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी उपमुख्याधिकारी गौतम भगळे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संगीता वानखेडे यांच्यासह भक्ती साठेलकर, नितेश पाठारे, राहुल जाधव, विशाल गोयल उपस्थित होते. संदीप ओवाळ, sanwadmarathilive, खोपोली.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.